अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News18 Lokmat आणि बुलेटिनची सुरुवात आपण ब्रेकिंग न्यूज न करणार आहोत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं आज Bhoomi Poojan आहे, मात्र त्यावरून आता मानापमान नाट्य रंगू लागलेलं आहे. या भूमिपूजनाला दोन्ही विरोधी पक्षनेत्यांना निमंत्रण नाहीये आणि याच मुद्द्यावरून भाजपचे आमदार nitesh rane यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. गेल्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी स्मारकासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या मिळवलेल्या होत्या. बाळासाहेबांचे पुतणे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचंही नाव निमंत्रण पत्रिकेमध्ये नाही. या उलट बाळासाहेबांच्या दक्षिण मुंबईतल्या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या वेळी सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. आणि याच संदर्भात nitesh rane यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूया. आज माननीय बाळासाहेब असते तर पहिले आमंत्रण देवेंद्रजींना दिलं असतं. माननीय बाळासाहेब मनाचा राजा माणूस, राजा होण्यासाठी मन मोठं लागतं. त्यांच्यानंतर फक्त किस्से मोठे आहेत, मन खूप लहान झालेली आहेत. आणि याच घडामोडींसंदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आहेत सध्या फोनलाईनवरनं. विवेक, मानापमान नाट्य रंगताना दिसतंय आता या भूमिपूजनाच्या मुद्द्यावरून, काय सांगता येईल त्याबद्दल?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं Bhoomi Poojan आज शिवाजी पार्क इथं होणार आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे मंत्री उपस्थित राहणार आहेत. मात्र जसं बाळासाहेब ठाकरे यांचा दक्षिण मुंबईमधला पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं त्यावेळेस सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र आजच्या कार्यक्रमाला विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांना निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. त्यासोबतच उद्धव ठाकरे यांचे बंधू राज ठाकरे मनसे अध्यक्ष यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. आणि त्यावरूनच आता एक मानापमान नाट्य या कार्यक्रमाच्या निमित्तानं होताना पाहायला मिळत आहे. ज्यावेळेस पुतळ्याचं उद्घाटन होतं त्यावेळेस सगळ्यांना बोलवण्यात आलं. आता मात्र ज्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी या स्मारकाच्या संदर्भातल्या सगळ्या परवानग्या केंद्राकडून मिळालेल्या होत्या. कारण आपल्याला माहिती आहे की शिवाजी पार्कचं पूर्वीच महापौर निवास असलेली हे ठिकाण आहे आणि तिथं CRZ कायद्यामुळे अशा गोष्टी करताना कायदेशीर प्रक्रिया खूप किचकट आणि लांबलचक असते. त्या सगळ्या परवानग्या देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना मिळवलेल्या होत्या.
हा
मात्र त्यांना देखील त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे एक राजकीय वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं होताना पाहायला मिळतोय. अजिंक्य,
बिलकुल. विवेक, मात्र काय कारण सांगितलं जात आहे, आमंत्रण का दिलं गेलेलं नाही, काहीतरी कारण दिलं असेल यासाठी?
या कार्यक्रमासाठी कुठलाही संपर्क विरोधी पक्षनेत्यांना करण्यात आलेला नाहीये. अंदाज असा बांधला जातोय की आता कोरोनामुळे गर्दी होईल, जर हे सगळे राजकीय नेते आले तर आणखीन काही कार्यकर्ते तिकडे येऊ शकतात.
हां
कार्यक्रमामध्ये कोरोनामुळे गर्दी नको असं कारण सांगितलं जाण्याची शक्यता आहे.
हां
विरोधी पक्षनेत्यांना मात्र या संदर्भात कुठलाही संपर्क करण्यात आलेला नाहीये. या कारणामुळे निमंत्रण देता येऊ शकत नाही असं काही अनौपचारिक पद्धतीने देखील या नेत्यांना सांगण्यात आलेलं नाही अशी आपल्याला माहिती आहे. अजिंक्य.
बिलकुल बिलकुल विवेक, असेच आमच्या सोबत राहा. आपल्या सोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत सध्या फोनलाईनवरनं. प्रवीणजी, आपलं स्वागत News18 Lokmat. आजच्या या भूमिपूजन कार्यक्रमाचं निमंत्रण आपल्याला मिळालेलं आहे का? काही संपर्क साधण्यात आलेला आहे का आपल्याशी या संदर्भात?
अशा प्रकारचं कोणतंही निमंत्रण या ठिकाणी मला मिळालेलं नाही.
हां
कुणी या कार्यक्रमाकरता यावं अशा प्रकारचा संपर्क या ठिकाणी साधला गेलेला नाही. मलाच काय, मला माहिती मिळाल्याप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांनी या स्मारकासाठी पुढाकार घेतला, योगदान दिलं, काही मान्यता आणत इथपर्यंत स्मारकाचा विषय आणला, त्यांना पण या ठिकाणी निमंत्रण दिलं गेलं नसल्याचं या ठिकाणी समजतंय.
हम्म हम्म
मला वाटतं काशा कार्यक्रमांना बाळासाहेब अबोव्ह पार्टी पॉलिटिक्स होते आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजन मला वाटतं सगळ्या विरोधी पक्षांसहित सगळ्यांना निमंत्रण दिलं असतं तर कार्यक्रमाची उंची आणखी त्या ठिकाणी वाढली असती.
हम्म हम्म
आणि त्यामुळे बाळासाहेब यांच्या कार्यक्रमात सुद्धा मला वाटतं अशा प्रकारे का पक्षीय अभिनिवेश बाळगला हे खरं म्हणजे कळायला त्या ठिकाणी कारण नाही.
हम्म हम्म
आणखी त्या ठिकाणी बाळासाहेबांसाठी तर कोणालाही त्या ठिकाणी जाणं येणं हा विषय नाही. 100% बाळासाहेबांच्या स्मारकासाठी सगळेजण राहतील, कारण बाळासाहेबांवर पक्ष कुठलेही कोणाचे असले तर त्या ठिकाणी श्रद्धा आहेत. आणि आम्ही तर मी स्वतः बाळासाहेबांच्या विचारातनंच घडलेला कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे निश्चित आणखी आनंद या स्मारकाच्या भूमिपूजनाला उपस्थित राहायला मिळाला असता.
हम्म बिलकुल. प्रवीणजी, काही कारण सांगितलं गेलेलं नसलं तरी तुम्हाला नेमकं काय कारण वाटतं की हे निमंत्रण दिलं गेलं नाही? कोरोनाचा प्रादुर्भाव सध्या वाढतोय, हे या मागचं कारण असावं असं वाटतं?
नाही, कोरोनाचा प्रादुर्भाव असा असेल तर बाकीच्या नेत्यांना पण दिलेलंच आहे ना निमंत्रण, आणि ऑनलाईनवर त्या ठिकाणी जर जॉईन व्हायचं असेल तर कोरोनाचा विषय तरी येतो कुठे?
हम्म
मला वाटतं त्या ठिकाणी आम्हाला फार महत्त्व नसणार त्यांच्या लेखी, किंवा विरोधी पक्ष नेत्यांना आम्ही मोजत नाही.
हम्म
राज्याचे माजी मुख्य देवेंद्र फडणवीस असतील किंवा विरोधी पक्ष नेते असतील, हे काय फारसे महत्त्वाचे नाहीत असं त्यांच्या लेखी त्या ठिकाणी असावं. आणि त्याच्यामुळे काही कारण कळायला मार्ग नाही.
परंतु त्या ठिकाणी नाही, डावलल्याचा एक वेगळा आनंद सुद्धा त्यांना असू शकतो.
प्रवीणजी, दक्षिण मुंबईतल्या बाळासाहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या वेळेला सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रण दिली गेली होती, मात्र या महत्त्वाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिली गेली नाहीत. बऱ्याच गोष्टी यामुळे चर्चेला जात आहेत, काय नेमकं त्याबद्दल वाटतं?
नाही, खरं म्हणजे निमंत्रणं दिली असती तर कार्यक्रमाला आणखी त्या ठिकाणी महत्त्व प्राप्त झालं असतं, कारण बाळासाहेबांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाला त्या ठिकाणी सर्व पक्षाची नेते मंडळी हजर राहिल्यास आणखी त्या ठिकाणी चांगला कार्यक्रमाला ग्रेस आली असती, कारण बाळासाहेब या राज्यातील सर्वांचेच त्या ठिकाणी श्रद्धास्थान राहिलेले आहेत. पक्षीय विचारधारा काही वेगवेगळ्या विभिन्न असू शकतील, परंतु बाळासाहेबांचं नेतृत्व वादातीत होतं आणि त्याच्यामुळे त्यांना मानणारा या राज्यामध्ये सर्व पक्षातल्या नेत्यांचा, कार्यकर्त्याचा एक प्रचंड मोठा समुदाय आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व या सगळ्यांना करून घेतलं असतं तर मला वाटतं आणखी कार्यक्रमाची ग्रेस निश्चितपणे त्या ठिकाणी वाढली असती.
हां
पण मला वाटतं पक्षीय जी राजकीय वादावादी आहे किंवा विसंवाद आहे तो मला वाटतं अशा तरी उद्घाटना किंवा भूमिपूजनाच्या कार्यक्रमात अशा व्यक्तींच्या थोडा बाजूला ठेवत मोठ्या मनाने.
हां हां प्रवीणजी, एक छोटा शेवटचा प्रश्न विचारतो, छोटा आणि अगदी म्हणजे एक छोटं उत्तर अपेक्षित आहे आपल्याकडनं. आता खरं तर सकाळचे 10 वाजलेत, 5:30चा कार्यक्रम आहे, यानंतर जर आता निमंत्रण दिलं गेलं तर मग आपण जाणार का?
नाही, बाळासाहेबांच्या भूमिपूजनाच्या बाबतीत जिथे बाळासाहेबांचा विषय येतो तिथे या ठिकाणी मानापमानाचा विषय असू शकत नाही.
हां, बर,
कारण माझ्या वैयक्तिक बाबतीत म्हणाल तर माझी राजकारणाची सुरुवातच बाळासाहेबांच्या विचारातनं झाली. अनेक ठिकाणी त्यांच्या हाताखाली, मार्गदर्शनाखाली घडलेला मी कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे जरी विरोधी पक्ष नेता असलो तरी बाळासाहेबांच्या भूमिपूजनाला त्या ठिकाणी मान अपमान करण्या एवढा अजून काही मोठा झालेला नाही किंवा व्हायचं काही कारण नाही.
बिलकुल
आलं निमंत्रण तर निश्चितपणे तशा प्रकारचा प्रयत्न करू.
बिलकुल. प्रवीणजी, खूप खूप धन्यवाद, आपण News18 लोकमतशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. प्रवीण दरेकर होते आपल्यासोबत फोनलाईनवरनं, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे आणि आपण बघितलं की विरोधी पक्ष नेत्यांना बाजूला सारलं जातंय की काय किंवा डावललं जातंय की काय, अशा प्रकारची एक भूमिका त्यांनी यावेळेला मांडलेली आहे.